नाशिकमधील शेतकऱ्यांचं आंदोलन आता आहे ते सुरूच राहणार आहे आणि सरकारला निर्णय घेण्यासाठी 3 दिवसांचा वेळ देण्यात आलेला आहे. 3 दिवसात निर्णय घेतल्यास पुढील दिशा ठरणार असं सुद्धा सांगण्यात आलंय आणि निर्णय न झाल्यास मुंबईकडे लॉंग मार्च काढण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. तर महत्त्वाची बातमी आपण नाशिकमधून पाहतोय. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. नाशिकमधील जे शेतकऱ्यांचं आंदोलन आहे ते सुरूच राहणार असल्याचं सध्या समजतंय.
मोर्चेकऱ्यांनी सरकारला अवधी दिला आहे निर्णय घेण्यासाठीचा.
हो.
जिल्हा कमिटीची बैठक घेण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये मोर्चेकऱ्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. एकूणच 2 दिवसांपासून हे सगळे मोर्चेकरी नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठाण मांडून बसलेले आहेत. आजच्या त्यांच्या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर दुपारच्या वेळेला काही मोर्चेकरी आक्रमक देखील झाले होते आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ही बैठक पार पडलेली आहे. त्यामुळे मोर्चेकऱ्यांनी सरकारला 3 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. त्या सगळ्या काळामध्ये सरकारकडनं काय निर्णय घेतला जातो याकडे या सगळ्या मोर्चेकऱ्यांचं लक्ष लागून. गौरी.
नक्कीच किरण, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.